Welcome back to Priya's recipes. आज आपण बनवणार आहे कुकरमध्ये एकदम झटकेपट असं मसालेदार मटण. चला तर मग रेसिपी पाहूयात. एकदम सोपी रेसिपी आहे. पहिल्यांदा मी इथं अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. मटण आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे दोन ते तीन पाण्याने. त्यानंतर मी इथं उभा कट करून घेतलेला कांदा घेतलेला आहे. कांदे मी दोन मध्यम आकारचे घेतलेले आहेत उभे कट करून. त्यानंतर एक मोठ्या आकारचा टोमॅटो घेतलेला आहे अशा प्रकारे कट करून. त्यानंतर एक चमचा धने पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतली होती, ती घेतलेली आहे दोन चमचे मोठे. त्यानंतर मोठ्या एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर काही मसाले घेतलेत मी, घरगुती काळा तिखट घेतलेला आहे. त्यानंतर कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आणि मटण मसाला घेतला आहे. हे सर्व मी एक एक चमचेच घेतलेले आहेत मोठे. या सर्वांना आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे शेंगदाण्याचं तेल. तेल आपल्याला कुकरमध्ये टाकून घ्यायचं आहे. चार चमचे मी इथं तेल टाकलेलं आहे. त्यानंतर तेल छान गरम झाल्यानंतर आपण यामध्ये कांदे टाकून घेणार आहोत. कांद्याला छान असं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कांद्याचा कलर हलकासा चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेणार आहोत. याला आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो छान मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण जी कोथिंबीरची पेस्ट करून घेतली होती ती टाकून घ्यायची आहे. कोथिंबीरची पेस्ट तयार करून घेताना त्यामध्ये मी अद्रक लसूण सुद्धा टाकून घेतला होता. त्यानंतर पेस्ट तयार केली होती. आणखीन एक चमचा आपल्याला यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. जेवढं आपण अद्रक आणि लसूण टाकू तेवढंच छान मटणाला टेस्ट येते. त्यामुळे भरपूर अद्रक लसूणचा वापर करायचा आहे. छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे सगळ्यांना मिक्स करून. त्यानंतर यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. त्यानंतर मटण मसाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर घरगुती काळा तिखट टाकायचं आहे. तुम्ही कितपत तिखट खाता त्या प्रमाणात टाकू शकता. त्यानंतर धणे पावडर टाकायची आहे, हळद टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा लसूण मसाला सुद्धा टाकायचा आहे. या सर्वांना आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण एकजीव होईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत याला आपल्याला छान असं हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान असं तेल सुटलेलं आहे आणि एकदम व्यवस्थित असं एकजीव मसाले सगळे झालेले आहेत. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत आपण जे मटण ठेवलं होतं साईडला धुवून ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मटणाला व्यवस्थित असं मसाल्यांमध्ये पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला सगळीकडून मटणाला लागला पाहिजे अशा प्रकारे आपल्याला मिक्स करायचं आहे आणि छान पाणी सुटेपर्यंत आपल्याला याला बारीक फ्लेमवरती ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर मी इथं तीळ भाजून घेणार आहे. मी इथं मोठे दोन चमचे तीळ घेतलेले आहेत. ते आपल्याला लोखंडी तव्यावरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही दुसऱ्या साध्या तव्यावरती भाजलं तरीही चालेल. तुम्ही बघू शकता याचा चे कलर चेंज झालेला आहे. आता आपण याला काढून घेणार आहोत. हलकासा कलर चेंज झाल्यानंतर आपल्याला काढून घ्यायचा आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि पहिल्यांदा आपल्याला पाणी बिन घालता याला वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर पाणी घालायचं आहे थोडंसं आणि मग वाटण तयार करून घ्यायचं आहे. आपण जर पहिल्यांदाच पाणी घातलं तर ते वाटण व्यवस्थित होणार नाही, कारण का तर ते इथं आपले थोडेच आहेत. त्यामुळे पहिल्यांदा वाटण करायचं आहे आणि पावडर तयार झाल्यानंतर त्यामध्ये पाणी घालून परत एकदा वाटण तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान अशी आपली पेस्ट तयार आहे तिळाची. आता आपण याला एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत आणि छान मटणला पाणी सुटल्यानंतर ते आपल्याला त्यामध्ये ॲड करायचे आहे. पहिल्यांदा आपण तेलाचमध्ये ॲड करायची नाहीये, त्यामुळे त्याची टेस्ट जाते.
ज्यावेळेस मटणला पाणी छान सुटतं त्यावेळेस आपल्याला त्याला ॲड करायचं आहे. त्यानंतर तिळाची पेस्ट आपल्याला मटणमध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथं गॅस ऑन करून घेतलेला आहे. त्यावरती आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे. थंड पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाहीये. जर तुम्ही यामध्ये थंड पाणी वापरलं तर मटणाला छान अशी तर्री येणार नाही आणि मटण दिसायला सुद्धा छान दिसणार नाही. पाणी छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा थोडंसं पाणी टाकून जी तिळाची पेस्ट करून घेतली होती ती व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायची आहे त्या पाण्यामध्ये आणि ते सुद्धा पाणी आपल्याला कुकरमध्ये ॲड करायचं आहे. तुम्ही बघू शकता छान अशी तर्री आलेली आहे आणि छान उकळी फुटल्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. आधीच जर आपण कुकरचं झाकण लावलं उकळी न फुटायच्या आधी तर ते पाणी पूर्ण बाहेर निघतं, त्यामुळे उकळी आल्यानंतरच आपल्याला कुकरचं झाकण लावून टाकायचं आहे आणि छान चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. चार ते पाच शिट्ट्यामध्ये मटण परफेक्ट असं शिजलं जातं. त्याची पूर्ण वाफ निघेपर्यंत आपल्याला वेट करायचं आहे. वाफ निघाल्यानंतर कुकरचं झाकण काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम ज्यूसी आणि एकदम परफेक्ट असं मटण आपलं शिजलं गेलं आहे. वरून भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. छान अशी तरीसुद्धा आलेली आहे आणि एकदम टेस्टी असं आपलं मटण तयार आहे. आता आपण मटण सर्व्ह करायला घेऊयात. तुम्ही बघू शकता एकदम टेस्टी असं आपलं मटण मसाला तयार आहे. एकदम झटपट होतो कुकरमध्ये आणि कमी साहित्यामध्ये होणारा एकदम छान असा मटण मसाला घरच्या घरी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.